नमस्कार मित्रांनो, बाई असं म्हणणाऱ्या निक्की तांबोळीबद्दल यावेळी एक मोठी बातमी हाती लागली आहे. अरबाजच्या जाण्याने निक्की तांबोळीची प्रकृती खालावली आहे. कारण काल अरबाजची एक्झिट होताना निक्की तांबोळी ही त्याचे पाय पकडून रडताना दिसली. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण प्रकरण. पण त्याआधी Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, काल अरबाज पटेल याची बिग बॉसच्या घरातून हकालपट्टी झाली. मात्र त्याची हकालपट्टी होताच निक्कीला मोठा धक्का बसला. तिने ओक्साबोक्सी रडत अरबाजला आता मी इथे काय करणार असं म्हणत त्याला मिठी मारली होती. मात्र हे सगळं बघून प्रेक्षकांना खूपच हसू आले, कारण हे दोघेही खूप चांगले मित्र असून ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. मात्र आता अरबाजच्या जाण्याने निक्कीने देखील मला देखील बिग बॉसच्या घराबाहेर काढा, मला अरबाजशिवाय राहायचं नाही असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील निक्की तांबोळी ही बिग बॉसच्या घरातून कायमची बाहेर व्हावी असं वाटते का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तिच्या या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. धन्यवाद.